बातमी आहे पुणे शहरातून.
नमस्कार, मी Dhanraj Baburao Ghogre. मला आज सांगण्यामध्ये अत्यंत आनंद होतोय. महाराष्ट्र राज्य मातंग समाज संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दिलीप भाऊ कांबळे, माजी सामाजिक न्याय मंत्री आणि संघटनेचे पिंपरी चिंचवड शहर आणि जिल्हा आणि पुणे शहर याचे अध्यक्ष बाळासाहेब खंदारे यांनी भारतीय जनता पार्टीचे आमचे चार उमेदवार, मी Dhanraj Baburao Ghogre अ गटातून आणि ब गटातून आमच्या कालिंदाताई पुंडे आणि क गटातून कोमलताई शेंडकर आणि ड गटातून अभिजित शिवरकर यांना समाजाच्या वतीने जाहीर पाठिंबा दिला, जाहीर पाठिंबा जाहीर केला. आज आम्ही समाजाच्या साठी फार ऋणी आहोत. समाजाला आम्ही खरंच मनापासून आभार मानतो की आपण आमच्या पाठीशी अख्खा समाज उभा आहे. याच्यापुढे समाजातील काही अडचणी असतील, समाजाचे काही प्रॉब्लेम असतील, त्यांच्या सोडवण्याचा आमच्या प्रभागातून आणि पुणे शहरातून आम्हाला ज्या काही प्रयत्न करता येतील त्यांचे प्रश्न सोडवण्याचे आम्ही 100% प्रयत्न करू आणि समाजाचे पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो. आणि आम्ही ज्या प्रभागामध्ये आता उमेदवार म्हणून इलेक्शनला समोर जातोय तो प्रभाग क्रमांक 18 वानवडी साळुंखे विहार. आमच्यामध्ये एक वस्ती आहे सिद्धार्थनगर झोपडपट्टी, त्या ठिकाणी समाजाची खूप मोठी संख्या आहे. समाजाच्या अडीअडचणीला आम्ही वारंवार अडचणीतला सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो, परंतु काही या समाजाबद्दल तिरस्कार करणारे काही लोक आहेत, ते त्यांना वारंवार त्रास देण्याचा प्रयत्न करतात, परंतु आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीर उभा आहे. आम्ही त्यांच्या वस्तीसाठी एक रोड, लाईट, ड्रेनेज याच्या व्यतिरिक्त त्यांच्या वैयक्तिक काय गरजा आहे त्या पण आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतोय. कारण त्या ठिकाणी विजेचा फार मोठा प्रॉब्लेम आहे, ऍक्सेस फार छोटा आहे, तिथे कचऱ्याचा फार मोठा प्रश्न आहे, तो प्रश्न आम्ही त्या ठिकाणी सोडवणार आहे. आणि आम्हाला जो प्रभाग नवीन जॉईन झाला त्या ठिकाणी ट्रॅफिकची फार समस्या आहे, त्या ट्रॅफिकची समस्या सोडवण्यासाठी आम्ही त्या नवीन प्रभागामध्ये फार मोठ्या प्रमाणात काम करणार आहोत. त्या ठिकाणी एन्क्रोचमेंट फार मोठ्या प्रमाणात झालेलं आहे, तोही सोडवण्याचा प्रयत्न करा. पथारीवाले रोडला थांबतात, त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम होतो, तर त्या पथारीवाल्यांचं एक पुनर्वसन करण्याचा आम्ही एक चंग बांधला आहे. कारण ते पथारीवाले जर एका ठिकाणी कुठेतरी स्थलांतरित झाले तर तो रस्ता मोकळा होणार आहे, लोकांची वाहतुकीची समस्या मोकळी होणार आहे. आणि वाइंडिंगचा एक मोठा प्रश्न आहे.
सोलापूर रोड ते ABC form चौक तो जो रोड आहे तो थोडा अरुंद आहे. आम्ही 100% तो वाइंडिंग करून मोठा करणार आहोत. पथरीवाल्यांचे इन्क्रोचमेंट आम्ही काढून त्या ठिकाणी लोकांना वाहतुकीसाठी तो मोकळा करत आहोत आणि त्याच्यामुळे ट्रॅफिकची समस्या मोठ्या प्रमाणात सुटणार आहे. एकेरी वाहतूक करणार आहे का त्याच्यावरती आम्ही पण तो पण विचार करतोय. भारतीय जनता पार्टी नेहमीच नागरिकांच्या अडचणींना उत्तर देऊन ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो. नवीन काय अजून प्रभाग जॉईन झाले त्याच्यामध्ये पण सुद्धा स्लम एरिया फार आहे, त्या ठिकाणी स्वच्छतेचे प्रश्न फार मोठ्या प्रमाणात आहे, तो आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. संविधान चौकामध्ये काही अनधिकृत स्टॉल्स लागतात, त्याच्यावरती सुद्धा आम्ही नियंत्रण आणण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि जास्तीत जास्त एन्क्रोचमेंट काढण्याचा आम्ही प्रयत्न करतो आणि नागरिकांना त्या पद्धतीने आम्ही शब्द पण दिलेला आहे. नागरिकांना एकच विनंती करतो की आम्हाला चारीच्या चारी कमळावरती चिन्ह मारून तुम्ही विजयी करा, कारण एक उमेदवार जरी आमच्या तिथून बाहेर पडला तरी आम्हाला काम करताना अडचण होणार आहे. दुसऱ्या इतर पार्टीचा जर कुठला नगरसेवक आला तर आम्ही 3 असणार किंवा 2 असणार किंवा जे काय असेल तर ते त्रास होणार आहे, विकास अडथळा होणार आहे. विकास काम करताना लोक आम्हाला त्रास देतील, तर तो त्रास न होण्यासाठी आणि चांगला विकास होण्याकरता आपण आम्हाला भारतीय जनता पार्टीला चारीच्या चारी उमेदवारांनी मतदान करावं अशी विनंती करतो. जय लहूजी.